हा किडा जानेवारीपासून डोक्यात आहे की यावरती काम व्हायला पाहिजे. दहावीला खूप मार्क येत आहेत. सिद्धी आता गेली आहे थोड्या वेळापूर्वी, तिलाही 95% होते दहावीला, पण जानेवारीतल्या जेईला मार्क नाही मिळाले. पण तिला नाही मिळाले असं नाही, कुणालाच नाही मिळाले मार्क. आणि मग जेव्हा क्वेश्चन पेपर आले ना, आम्ही जेव्हा डाउनलोड केले आणि बघतोय ना, तर OH मधला O आणि H मधला हायड्रोजन बॉन्ड कॅल्क्युलेट नाही केला, सिग्मा बॉन्ड कॅल्क्युलेट नाही केला, जिथे 13 लिहायला पाहिजे तिथे 12च लिहिले आणि केलं होतं. इतक्या आमचं म्हणजे डोकं आपटायची पाळी आलेली की अशा फालतू चुका कसं काय करता तुम्ही. हेच ह्या मुलांनी नीटमध्ये पण केलं, हेच ह्या मुलांनी बोर्डाच्या पेपरमध्ये पण केलं. म्हणजे मी सिद्धीचा जेव्हा केमिस्ट्रीचा पेपर बघितला तर त्यावेळी 12 मार्क वाढू शकतात अशी परिस्थिती आहे. इतक्या फालतू फालतू चुका केल्यात. आणि हे इंग्रजीच्या पेपरमध्ये पण झालं. म्हणजे आज जर आमच्या मागच्या बॅचची मुलं बोर्डाला 95% किंवा 94% आसपास नाही पोचली तर त्याला कारण इंग्रजी सुद्धा आहे. जितकं फिजिक्स कारणीभूत होतं तेवढं इंग्रजी पण कारणीभूत आहे. आम्ही जेव्हा अनालिसिस केलं त्या 35 मुलांचं, इंग्रजीतच मार्क नाही पडलेले. मग हे कुठेतरी लक्षात आलं की ज्यांना जबाबदारी दिली होती आम्ही इंग्रजी शिकवायची पुढच्या बॅचची, त्यांनी ती व्यवस्थित पार नाही पाडलेली आणि मग ते व्हायलाच पाहिजे. मग हे गेल्या 2-2.5 महिन्यापासून मी, विश्वनाथ, परमेश्वर आम्ही कन्सिस्टंटली बोलत होतो की आपल्याला करिक्युलम बेस्ड ॲक्टिव्हिटीज असं एक काहीतरी नियोजनात घेऊन, अगदी रोज जरी नाही झालं तरी एक प्रोग्राम घेऊन या मुलांसाठी एक्सपर्ट्सकडनं काय करता येईल. अजून एक गोष्ट जाणवत होती की जी फिअर आहे ना, ती शहरात जाऊन त्या दिवशी त्या 3 तासात परफॉर्म करायची फिअर आहे. आणि त्यामुळे ही मुलं इथे खूप भारी करतायत, पण तिथे जाऊन बॅटल फील्डवरती गारद होत आहेत, जे कालच्या मॉक टेस्टला पण झालंय. हात थरथर कापतायत, इकडे तिकडे बघतायत. फालतू पेपर होता कालचा. आम्ही दोघांनी आणि मंगेश सरांनी आम्ही बसून बनवला, आम्हाला माहिती आहे फालतू पेपर होता, पण आपण घाबरतोय. पेपर, एक्झाम, परीक्षा, 200 मॉक टेस्ट लिहायला मला सुट्टीत देणार नाही, होऊ द्या काय व्हायचंय ते. मग ती भीती जी आहे ना, ती काढण्यासाठी हा सगळा उपद्व्याप आहे. तुम्ही आले पाहिजे. फक्त स्टेज, आता बऱ्याचशा मुलांनी स्टेज डेअरिंग सांगितलं. It was not just about stage daring, it was about your overall development. म्हणजे चॅलेंजिंग सिच्युएशन्समध्ये तुम्ही एखाद्या टीमसोबत कसं काम करता, भविष्यात करावं लागेल ना. We are all looking. यातलं मला वाटतं की कुठल्याच पालकाचं स्वप्न नाही आजच्या घडीला तरी, भविष्यात होऊ शकेल. आज कुणाचं स्वप्न नाही की माझ्या पोरापोरीनी 4 गाया विकत घ्याव्या, त्या दृष्टीने कुणीच पुढे तयारी नाही करत आहे. भविष्यात कदाचित असेल, I know that's lucrative profession, छान प्रोफेशन आहे तो, भविष्यात कोणतरी विचार करेल, आज नाही करत आहे. मग आज आपण त्यांना जिकडे ढकलायचा विचार करतोय ना, जिकडे पाठवायचा विचार करतोय, त्या गोष्टी ही मुलं जेव्हा मार्क घेऊन तिथे जातील, COEPत जातील, PICTला जातील, फर्ग्युसनला जातील. आणि जर एक लक्षात ठेवा, रुथलेस कॉम्पिटिशन आहे. 1.5 लाख इंजिनिअरिंगचे सीट्स आहेत भारतामध्ये आणि 15,000च लोकांना जॉब मिळत आहेत. मग ते 15,000 लोक कोणते आहेत? जे अशा लोकांकडनं ट्रेनिंग घेत आहेत.
राहुल सरनी सांगितलंय त्यांच्या कॉलेजला जो पर्सनल डेव्हलपमेंट ट्रेनिंगचा जो PDTचा कोर्स आहे ना, तिची एजन्सी चालवते, तिला कॉलेज एका वर्षाचे 30 लाख रुपये देतात. 100 सेशन्स शनिवार रविवार 30 लाख रुपये. हे भक्तिप्रसाद सर जेव्हा टेक महिंद्रामध्ये सेशन घ्यायला जातात किंवा टेल्कोत जातात ना, ते एका सेशनचे 2.5 लाख रुपये घेतात. आपण गरिबांनी काय करायचं, आपल्या पोरांनी काय करायचं? रिझल्ट शीट दाखवून कोण नोकरी देणार आहे आपल्याला? रिझल्ट तरी कुठून येतील जर कॉन्फिडन्स नसला, पेपरमध्ये जाऊन चुका केल्या, तो कोणतरी मास्तर समोरून आला तर काय कपडे घालून आलाय, झालं संपला, जेही बोंबलली अख्खी तिथं. डाव्या हाताचा अंगठा लावायचा, तिकडे नीटच्या त्या आन्सर याच्यावरती उजव्या हाताचा अंगठा लावला, उजव्या हाताचा अंगठा लावला म्हणून बोंबलले. हा बाहेर गेला, झेरॉक्सच्या लाईनीत एक तास उभा राहिला, घामाघूम, खाल्लेलं नाही, काहीच नाही, परत दुसरी झेरॉक्स काढून, हे झालं यावर्षी संकेत बेनके सोबत झालं. परत डावा हाताचा अंगठा लावून परत येऊन उभा राहिला घामाघूम. काय परीक्षा लिहायची मानसिकता राहणार आहे? काहीही झालं ते टाळ्या वाजवायचे त्यांनी सांगितलं, काही दगड पडू द्या डोक्यात, टाके पडू द्या, तरी मी पेपरला जाऊन बसणार आहे आणि पेपर लिहिणारच. ह्या लेवलला ही मुलं मानसिकदृष्ट्या तयार व्हायला पाहिजे. See, in terms of their intellectual capacity, ability, we have no doubt. आम्ही रोज ठोकतोय त्यांची, एव्हरी डे, रोजच आम्ही करून घेतो त्यांच्याकडनं. We are pushing them to their limits, they are under very much stress. म्हणजे पालकांना माझी परत विनंती आहे, मी दरवर्षीच्या बॅचला विनंती करतोय, 7 दिवस जेईच्या लेक्चरला येऊन बसा. तुम्ही येऊन बसा 7 दिवस जेईच्या लेक्चरला.
7 day challenge.
घरी त्यांचं लाड करावं लागेल.
नाही, it's a challenge, it's a challenge. आणि चॅलेंज काय माहिती आहे का, कारण 10वीपर्यंत जे मिळायला पाहिजे ते नाही, मग किती दिवस रडत बसायचं, नाही मिळालं 10वीपर्यंत, मग आता करावं लागेल ना, आता उठावं लागेल, करावं लागेल. So I am really happy की आफ्टर फ्रायडे का मॉक टेस्ट, आता परत येईल लगेच 3 आठवड्यांनी परत पुढची मॉक टेस्ट, पुढच्या शनिवारी परत सब्जेक्टची मॉक टेस्ट येईल. हे जे 2 दिवस होते ना, या मुलांना आम्ही काही सांगितलं नव्हतं की इकडे नक्की काय होणार आहे, बट I C की म्हणजे बऱ्यापैकी जेवढं एक्सपेक्टेड होतं ना, the purpose is fulfilled. त्यांना जो एक इनिशियल बूस्ट मिळायला पाहिजे, स्वतःची थॉट प्रोसेस ओपन अप करायचा, व्यक्त व्हायचा, चॅलेंजिंग कंडिशन्समध्ये एकमेकाचे हात धरून उभं राहायचा. आणि त्याचा माझा आज मी तुम्हाला, तुम्ही म्हणताय सगळे ते पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हे होतं, I am very selfish, I care about JEE rank, I care about that 1 percentile boost. मला माझ्या डोक्यात दुसरं काहीच चालत नाही, राहुलच्या पण नाही, माझ्या पण नाही, ललिताच्या पण नाही, समीक्षाच्या पण नाही. We only care about result, academic excellence. आणि I C की डेफिनेटली त्याच्यात ही मुलं ह्या वर्कशॉप नंतर पॉझिटिव्हली काहीतरी घेऊन जातील आणि तो कॉन्फिडन्स त्यांच्या, ते जेव्हा परीक्षा लिहितील, आमची पुढची मॉक टेस्ट लिहितील त्यातही दिसेल, आम्ही जेव्हा त्यांना ओरलला पुढे बोलवतोय त्यातही दिसेल. आणि ऑब्व्हियसली म्हणजे ओव्हरऑल तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि ह्या गोष्टी अल्टिमेटली लॉंग रनमध्ये दिसतील, ते आजच नाही दिसतील. पण मला तो त्यांना जो एक हे ब्रेक होणं गरजेचं होतं ना की भाई आपण इकडंच आहे आणि काय चाललंय, हा विषय पुढे गेलाय, तो मागे राहिलाय, होतंय का नाही होतंय, इंग्लिश कसं होणार, तर त्या इन्सिक्युरिटीजमधनं बाहेर येऊन करेंगे, होऊ शकतं. आम्ही जोर लावला पाहिजे स्वतःच्या कॅपॅसिटीजवरती आणि स्वतः जी प्रोसेस करतोय त्यावरती विश्वास आला पाहिजे. हे त्यांना ती जाणीव व्हावी आणि त्यांना तो कॉन्फिडन्स यावा यासाठी हे होतं. हे 2 दिवस खास त्यासाठी प्लॅन केले होते आणि I am really happy की all of them have shown great zeal, enthusiasm. पाय दुखेपर्यंत, गुडघे दुखेपर्यंत नाचलेत, ॲक्टिव्हिटीज केल्यात, मजा आली. So I am really thankful to all the students. ताई कालच म्हणाले की समजा 28 आले म्हणजे मोठी गोष्ट आहे. शहरात हे मिसिंग होत चाललंय. शहरात तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही खूप खरंच खूप भाग्यवान आहात. शहरातल्या पालकांच्या नशिबी अशी मुलं आजकाल शिल्लक नाही राहिली. म्हणजे मी माझ्या अनुभवावरून सांगू शकतो, मी ज्या मुलांना शिकवायचो पुण्यात, it has become tough to have such wonderful kids.
ही फॅक्ट आहे. This is the fact आहे.
ही मुलं आहेत आणि आपल्या सर्वांचा ओव्हरऑल हाच प्रयत्न आहे की त्यांनी प्रयत्न करावा, त्यांनी डिसिजन्स घ्यावे, पुढे निघावं आणि आपण त्यांच्यासोबत असलं पाहिजे. हां, प्लस मायनस फेल्युअर्स या गोष्टी येणार आहेत, त्या होणार आहेत, पण त्या पचवायची ताकद त्यांच्यात यायला हवी आणि काय चांगलं काय वाईट हे त्यांना कळायला हवं. That was one motto of this. बाकी तर आपण बोलूयातच. ऑन एक थोडीशी वेगळी गोष्ट, आम्ही काय करतोय की जसं आम्ही वेगळं झालोय ना गेल्या 8 एप्रिलपासून, वी आर वर्किंग ऑन की जे आम्हाला ज्याच्यासाठी आम्ही वेगळं झालो, की आम्ही डिसेंबरपासून जे पुश करत होतो की स्पेशल बॅच पाहिजे, त्या ठराविक मुलांवरतीच आम्हाला काम करायचं. आता अनफॉर्च्युनेटली आज मी त्या फाईल्स इथे आणलेल्या नाही आहेत, पण त्या फाईल्स ऑफिसला आहेत. मी तुम्हाला प्रत्येक पालकाला बोलून प्रत्येकाची फाईल दाखवेल, यांच्या प्रत्येकाची फाईल आहे. Everybody has their own file आणि we are keeping track की रोज होमवर्क सबमिट करतायत का, करतायत तर त्यात काय चुका करतायत, ज्या टेस्ट लिहितायत त्यात काय चुका करतायत, याचं कन्सिस्टंट आता मागच्या 3 महिन्याचा रेकॉर्ड तर आहेच आपल्याकडे, पण इथून पुढेही वर्षभराचा रेकॉर्ड असेल आणि we'll ask them to reflect upon. So what I see is there has been great deal of development. प्रचंड बदल होतोय. म्हणजे 12वीच्या बॅचच्या बाबतीत अकॅडमिकली बोलायचं झालं ना तर they are right now ready to go for JEE Mains, chemistry and maths straight away. ते आत्ता जाऊन फोडून येतील एवढे तयार आहेत. आम्ही त्यांना पुश केलंय, तयारी करून घेतली, they are ready. 11वीची लोक अजून पुढे आहेत. The way we see class 11, ते ज्या पद्धतीने घेतात, थँक्सफुली यातली बऱ्यापैकी मुलं नववीपासून माझ्याकडे आहेत. मग त्यांनी सुशील काय हे नववीपासून बघितलंय. मला हे पण जाणवलं थोडंसं की मुलं मला घाबरतायत, मी सगळेच घाबरतात. त्यांनी त्या दिवशी मला सगळ्यांनी सांगितलं, पण आम्ही असंच राऊंड केलं आणि त्यांना माझ्याबद्दल बोलायला लावलं, भीती वाटते सर तुमची. आणि आम्हाला की थोडी वाटली पाहिजे अकॅडमिक, असं कोणतरी एक डिक्टेटर असला पाहिजे, त्याशिवाय गोष्टी होत नाही. राहुल सर तुम्ही सांभाळून घेत जा यांना, मी घाबरवणार आहे.
थोडीशी ना जरा आपण अकॅडमिकली परफॉर्म केलं पाहिजे याची भीती वाटली पाहिजे. मी त्यांना तुम्हाला दुसरं कशाबद्दलच नाही बोलणार, पण अकॅडमिक्स नो एक्सक्यूज. आम्ही त्यातनं गेलोय, म्हणजे तावून सुलाखून निघालोय. नो एक्सक्यूज, अकॅडमिक्सला एक्सक्यूजच नाही कुठला. मी स्वतः घरी इकडं जाळो काही असो, मी त्या फर्ग्युसन कॉलेजच्या प्रिन्सिपलच्या केबिनच्या बाहेर बसलेलो असायचो अभ्यासाला रोज. मी आलोच नाही इकडे आणि मला माहिती आहे it takes ruthless competition आहे बाहेर. त्यांनी जे he didn't explain much, तुम्ही त्यांना नंतर पर्सनली भेटा, फोनवर विचारा, बघा बाहेर खूप वाईट परिस्थिती आहे. यांना कुणालाही नोकऱ्या मिळायचे चान्सेस अतिशय ग्लीम आहेत, खूप कमी आहेत नोकऱ्या मिळायचे चान्सेस. पुन्हा यात इथं बसलेल्या लोकांना सरळ सरळ सांगतो, त्या कधी मिळणार आहे? When they outperform someone else. मग त्यासाठी अकॅडमिक्स तर भारी पाहिजेच, पण कॉन्फिडन्स पण पाहिजे की नाही बाबा ते सांगितलं ना समोर देतो असं, हा घ्या कोड सोडवा, जो सोडवेल त्याला नोकरी मिळणार आहे. हे कुलकर्णी सरांनी राहुल देशमुखांसोबत केलं PCOEला. माणूस MSc maths करून PICT कॉलेजला इंटरव्ह्यू द्यायला गेला मॅथ्सच्या लेक्चरशिपचा. अक्रॉस the table तिथले डीन बसले होते आणि म्हटलं बोला काय, हा असं असं ओके काय मॅथ्स का, बरं ठीक आहे. एक पुस्तक उचललं रॅन्डमली मॅथ्सचं, उघडलं आणि दिलं सोडवा, सोडवलं तर आत नाही तर निघा बाहेर. थँकफुली आमचा तो प्रॉब्लेम आधीच सॉल्व्ह करून झालेला होता, <laughs> सरांना सोडवता आलं आणि he got the opportunity. PICT महाराष्ट्रातलं 2 नंबरचं कॉलेज आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी, he got in. पण मग असंच रॅन्डमली नाही होत ना, अशी 50 पुस्तकं सोडवली होती, त्यातल्या त्या एका पुस्तकातला तो प्रॉब्लेम आला होता. This kids have to actually fight a lot to make their own mark. म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्ही माझ्यापेक्षा एक 10-12 वर्षांनी मोठे आहात, वेगळा स्ट्रगल होता, खूप वेगळा स्ट्रगल होता डेफिनेटली. कदाचित तो स्ट्रगल ह्या मुलांना कधीच नाही कळणार, कारण तो त्यांना दिसणार पण नाही कधी. तुम्हाला जो करावा लागला, आपण we seeing to it की त्यांना तो स्ट्रगल नाही बघायला मिळणार आहे. ते don't have, त्यांना कपड्यांसाठी स्ट्रगल नाही करावं लागत आहे ना, त्यांना खाण्यासाठी स्ट्रगल नाही करावं लागत जो आपल्या वेळेस होता. आमच्या वेळेस स्ट्रगल जरा अकॅडमिक वरती आला आणि आता तो खूप पुढे सरकला. म्हणजे मी जितकं बघतोय मागच्या 2-3 महिन्यापासून आर्टिफिशियल इंटेलिजन्सला फॉलो करतोय ना, सगळं जग उलटं पालटं फिरतंय. म्हणून मी तो मुद्दाम सर्वे टाकलेला ग्रुपवरती किंवा तुम्ही कुठल्या ब्रांचेस, तुम्हाला वाटतं की आपल्या मुलांनी कुठल्या ब्रांचला जावं, मेकॅनिकलला जावं की इकडं, आणि we R clueless, आपल्याला काहीच माहिती नाही. मग आमचं म्हणणं हेच आहे की यांना त्या गोष्टी आत्तापासून कळायला पाहिजेत, थोडं त्या बाबतीत जागरूक व्हायला पाहिजे. आणि I am looking at 99.92 in MHT CET, nothing less than that, कारण that will get you into COEP computer without any reservation. That's what I am looking at for this kids. ही जी 10 मुलं आहेत ना माझ्याकडे, ते यायला पाहिजे. I will not stop until that, whatever happens.
ज्यांना करायचं आहे ते थांबतील प्रोसेस, पण ते यायलाच पाहिजे. जर या वर्षी म्हणजे मी तुम्हाला सांगतो, हे again I will be very frank with you, there is cost involved to make this 2 days happen. We had to make a budget of 1 lakh rupees and that was the reason I was asking you for fees on the personal WhatsApp chat किंवा थोडेफार पैसे द्या, फीज द्या, फीज द्या. उगच नाही होत. It takes. आणि हे कशासाठी? कारण यश माने ज्याला 97.98 पर्सेंटाईल पडलेत ना, त्याला 99.9 मिळू शकत होते. तसंच प्रगती रुकारीला पण मिळू शकत होते, सिद्धी नेहेला पण मिळू शकत होते आणि बाकी जी अजून 15 मुलं 90 ते 98च्या मध्ये अडकली आहेत ना, त्यांना सगळ्यांना पण मिळू शकत होते. आणि ते एक पर्सेंटाईल बिलो जाणं जे आहे ना, 99 वरनं 98ला जाणं, तुम्हाला आयुष्यात असं खाली खेचून घेतं की जी कुठे 35 लाखाची प्लेसमेंट मिळायची, ती जर 7 लाखाची मिळाली ना, तर 7 लाखाचं 35 लाख व्हायला टक्कल जावं लागतं. तेव्हा कदाचित आयुष्यात कधी जातच नाही आपण 35 पर्यंत. मग आमचा सगळा आज हे सगळा झगडा त्या 1 टक्क्यासाठी. ही सगळी मुलं 99च्या पुढे जाऊ शकत होती, का नाही गेली? सेम फॉर्म चुकीचा भरलाय यश आणि प्रगतीने, आम्हाला विचारलंच नाही. जेईचा जे पेपर चांगले लिहिले एप्रिलचे, ते फॉर्म डुप्लिकेट केले, जेईने त्यांना डिस्क्वालिफाय केलं. दोघांनाही डिस्क्वालिफाय केलं जेईने एप्रिलला, जे की पेपर चांगले गेले होते. सिद्धी चुका करून आली पेपरमध्ये, प्रश्नच व्यवस्थित वाचले नाहीत. हे जेव्हा इंग्रजी वाचतायत ना, मी आता यांच्याकडे इंग्रजी जेव्हा वाचून घेतोय ना, आर्या त्या दिवशी अशी उभी होती पुस्तक घेऊन. म्हटलं, अरे काय आहे? आणि मी शेजारी बसलेलो हातात छडी घेऊन. मी ओरडलो, म्हटलं काय आहे? पाच ओळी इंग्रजी वाचता येत नाही. अंडर ट्रिमेंडस प्रेशर आपल्याला परफॉर्म करता झालं पाहिजे. सर आहे तिकडे, पलाटे सर आहेत. पलाटे सर त्याबद्दल पलाटे सर आणखी चांगलं सांगतील की जग कुठे चाललंय सध्या आणि आपल्या मुलांनी का करू नये, करायला पाहिजे. मग अंडर प्रेशर जेव्हा परफॉर्म करायची पाळी येते ना, त्या भट्टीत नाही, गेले 2 दिवस भट्टीतच येते. मग त्या माणसात एवढी एनर्जी कुठं नाही मला माहित नाही, पण त्यांनी म्हणजे टेकूच दिलं नाही पोरं खाली. थोडं थका, चला चलो वापस करो. सारखं डोक्याला त्यांच्या झटकं देत ठेवलं, हे करते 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 कर. त्यांना माहितच नाही नेक्स्ट काय होणार. अजून 2 तास वर्कशॉप आहे परत, तुम्हाला माहितच नाही हे संपल्यावर. <laughs> So our whole point of making this happen is that only की academic excellence, especially see for their boards, we are quite sure now, आम्ही त्या पद्धतीने करतोय. पण JEE, MHT CET, NEET आणि बाकी ज्या काही अजून 10-12 एंट्रन्स आहेत ना, त्यात ह्या मुलांनी झेंडेच लावले पाहिजे. That's when आमच्या आत्म्याला शांती मिळेल. मग आम्ही पुण्यातनं जे काही करायला इथं आलोय ना, ते जरा केल्यासारखं वाटेल. म्हणजे ह्यांना जरी 98.70 आहेत, 98 I am not happy की we could have done much better आणि we expect that from this guys and they should take this responsibly की नाही यार, ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. म्हणजे I don't like it की जेव्हा तुम्ही असंच चला घरी जाऊ तिकडून, कशाला घरी जाताय? कमिटमेंट द्या ना, तपश्चर्या आहे ना. 1.5 वर्ष तर मागतोय आम्ही आणि कशासाठी मागतोय? यांना उद्या 40 लाखाचे पॅकेज मिळाल्यावर मला दर महिन्याला 50-20 लाख रुपये येणार आहेत का?
आणि मला काय करायचं म्हाताऱ्याला ते घेऊन 20 लाख रुपये, मी काय कुठं जाणार आहे बायकोला घेऊन? But you see here, म्हणजे अक्रॉस the table तुम्ही तिकडे आहात, हे इकडे आहे, मी आहे, आपल्या सगळ्यांचं म्हणणं तेच आहे की भाई अभी thanks to technology things have become possible, collaborations have become possible, let's make it work. आणि तुम्ही सगळी लोक ही जी एनर्जी मिळते ना ती घेऊन खूप चांगल्या ठिकाणी जिकडे तुमचं पॅशन आहे, जे तुमचे स्वप्न आहे, जे तुम्हाला करावंसं वाटतं तिकडे पोहोचायला पाहिजे. And that's what when we see there ना, then will be happy. आम्ही इथंच गाडलेलं आहे, आम्ही इथंच आहे, आम्ही तेच करणार आहे. अजून तरी भविष्यात माहिती नाही, कदाचित गाय विकत घेऊ, पण अजून काही दिवस तरी हेच करणार आहे. पण तुम्ही जेव्हा तिकडे असाल will be happy to see ना, तुमचं ते इंस्टाग्रामची पोस्ट बघून भारी वाटेल जेव्हा श्रेया कॅलिफोर्नियात असेल किंवा ऋग्वेद इंग्लंडला असेल. पण हे स्वप्नच नाही पडलं तर कुठे जाणार? आज पॉसिबल आहे. आणि अशी लोकं जर आपल्या सोबत आहेत ना, I am very sure की दिस will happen. ते जी स्मॉल टाउन मेंटॅलिटी आहे ना, ते आपण आज गेल्या 2 दिवसात निघाली बऱ्यापैकी, ती फेकून देऊ आपण सगळे. काय फरक नाही पडत तुम्ही इथं आहे कुठे आहे कुठे आहे. हे जसं त्या मॅम नाशिकला प्रिन्सिपल आहेत, त्या इथं आल्यात, आता सांगतात की तिकडे पण हे होत नाही. मग आता मला ही लोकं जेव्हा पाठीवर थाप देतात मला कॉन्फिडन्स वाटतोय की नाही, ही माझी पोरं परीक्षेत जाऊन करणार आहे 100% भारी. They will do it, they will make it happen. Okay, so that was all. आम्ही अजून मुद्दाम मार्क नाही टाकले यांचे <laughs> मॉक टेस्टचे, उद्या मार्क्स येतील त्यांचे मॉक टेस्टचे. थोडंसं असाही फीडबॅक आला की सगळ्यांचे नका पाठवत जाऊ, म्हणून आम्ही टॉप 3 रँकर्सचेच टाकतोय. एक सॉफ्टवेअर पण आम्ही सबस्क्रिप्शन घेतलंय, त्यामुळे मागच्या 2 मॉक टेस्टचे सगळ्यांचे मार्क नाही आले प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली, पण ह्या टेस्टपासून इंडिव्हिज्युअली तुम्हाला येतील SMS, सगळ्यांच्या मार्कांचे SMS येतील. मग आता हे इथे कन्क्लूड नाही होत आहे, दिस is beginning. आणि वी आर थिंकिंग की असा कुठला होलिस्टिक डेव्हलपमेंटचा प्रोग्राम आपल्याला पुढे घेऊन जाता येईल जेणेकरून ह्या मुलांना इंग्रजीलाही खूप चांगले मार्क मिळतील, अकॅडमिक याच्यामध्ये अकॅडमिक एक्झाम्समध्ये त्यांचा परफॉर्मन्स वाढेल, पण त्यांच्या डेव्हलपमेंटलाही फायदा होईल. I have also brought my library there. मध्ये या लोकांनी खूप सारी छान छान पुस्तकंही वाचली, they are taking it very positively. ते म्हणाले सर हॅरी पॉटरचा अख्खा सेट आम्हाला आणून द्या. Thanks to Vishwanath, काल तो पूर्ण सेट घेऊन आलाय हॅरी पॉटरच्या पुस्तकांचा. Now that is available. So reels बघण्यापेक्षा ती पुस्तकं वाचा. I will be more than happy do that. Yes I.
सो I hope परत आपल्याला भक्तिप्रसाद सरांच्या टीमला भेटताच येईल आणि असं काहीतरी नेक्स्ट लेवल या मुलांसाठी प्लॅन करता येईल. थोडंसं म्हणजे I was little unhappy जेव्हा ही मुलं समोर येऊन मराठीत बोलत होती. मराठीत बोलता येतच ना आपल्याला, इंग्रजीत बोलायला पाहिजे. आज अकोल्यात आहे म्हणून इंग्रजीत बोलायचं नाही असं थोडंच. तो इंग्रजीत सुद्धा बोलण्याचा प्रचंड कॉन्फिडन्स यायला पाहिजे. मी एक माझी शेवटची गंमत सांगतो and then I hand it over to Sahil. मी ज्यावेळेस केम्ब्रिजमध्ये कन्क्लुजन होतं माझ्या इंटर्नशिपचं आणि आम्हाला प्रेझेंटेशन द्यायचं होतं की तुम्ही इकडे त्या 4-4.5 महिन्यात काय शिकलात, तर मी मुद्दाम काय केलं होतं, माझं प्रेझेंटेशनवरती मी 2 महिने काम करत होतो. ते शेवटच्या 12 मिनिटाच्या प्रेझेंटेशनवरती मी 2 महिने काम करत होतो. रिफाईनमेंट्स, अजून काय, अजून काय, थॉट प्रोसेस, काय काय सांगायचं, कसं सांगायचं, कुठल्या डिपार्टमेंटला काय काम केलंय, त्यातनं मला काय मिळालंय, तेच काम काय केलंय, असं मी पूर्ण 2 महिने जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते प्रेझेंटेशन रिफाईन करत होतो. आणि शेवटची जी माझी स्लाईड होती ना, त्या स्लाईडवर मी मुद्दाम एक हिंदीतनं शेर लिहिला होता. आता मी बोलतो जनरली बऱ्याचदा, आता परत नाही सांगत बसत, पण मग मुद्दाम सगळे ब्रिटिश बसलेले होते, गोरे गोरे एकदम समोर, आणि मी मुद्दाम हिंदीतनं शेर बोलून दाखवलं आणि त्यांच्या रिॲक्शन बघितलं, त्यांना घंटा काय कळायला नाही काय बोलतो. आणि मग पुढच्या स्लाईडवर त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन होतं, मग ते इंग्लिश ट्रान्सलेशन त्यांना वाचून, it takes courage. जेव्हा तुम्ही इंग्लंडमधल्या जी कंपनी 140 देशांमध्ये काम करते तिच्या हेडच्या समोर हिंदीतनं शेर म्हणता, it takes courage. ते कुठनं आलं? ते फर्ग्युसन कॉलेजातनं आलं, ते पुणे युनिव्हर्सिटीतनं आलं, ते आयसरमधनं आलं. आज आपली मुलं नाही जातात फर्ग्युसनला शिकायला किंवा सिम्बायसिसला शिकायला, but you should clap for this. सगळ्यांनी टाळ्या वाजवायला पाहिजे की सिम्बायसिसचा ज्या माणसाने करिक्युलम डिझाईन केलाय स्पीक फास्टचा, तो माणूस तुमच्यासाठी इथे आपल्या शिकायला. मग अजून काय पाहिजे? हे सारखं बोलतं सिम्बायोसिस आहे आपल्याला इथे. आपण सिम्बायोसिस पर्यंत नाही गेलो ठीक आहे ना, पण सिम्बायोसिस आले की इथे आपल्यासाठी, मग बदल नक्की होईल. This kids I am damn sure will definitely do well. हे खूप भारी करते. Okay, so thank you all. Sahil आहे, साहिल वेळात वेळ काढून आलाय, तो एका परीक्षेचा अभ्यास करतोय. त्याने थोडक्यात तुम्हाला, म्हणजे आपण याबद्दल खूप उशिरा जागे होतो की इंजिनिअरिंग ॲडमिशन्स कसे, काय कॅप राऊंड्स काय असतात, त्यांनी त्याची स्वतःची पण स्टोरी सांगावी आणि याबद्दल थोडंसं आत्तापासून सांगावं. आम्ही तुमच्या हातात एक काही दिवसात कट ऑफ देणारच आहे की कोणत्या ब्रांचेस, कोणते कट ऑफ, त्याच्याबद्दल आत्तापासून बोलायला पाहिजे, विचार करायला पाहिजे पालकांनी स्पेशली. कारण ultimately I am damn sure मुलगी म्हणतीये मला मेकॅनिकल करायचंय म्हणून तुम्ही तिला मेकॅनिकलला नाही पाठवणार आहे. She needs to convince you first की why she wants to do mechanical, आणि you need to get convinced, you need to understand why she wants to do mechanical and support her. सगळे म्हणतात कम्प्युटर कम्प्युटर, पण मग कम्प्युटर तरी का, why you want computer? तर त्याबद्दल थोडीशी जागरूकता असायला पाहिजे. आणि आता सध्या काय बदलतंय, खूप खूप बदलतंय, म्हणजे दर दिवसाला काहीतरी नवीन येतं, खूप गोष्टी बदलत आहेत. मग चॅट जीपीटी आलं हे कळेपर्यंत चॅट जीपीटी 5 आलं.
ChatGPT 5 आलंय ऑलरेडी. आपल्याला तर माहितीच नाही. आपण टेक्नॉलॉजिकली तुम्हाला सांगतो, पेस इतका आहे ना टेक्नॉलॉजी ग्रो व्हायचा की आपण कुठेच नाही. आपण -1000मध्ये आपण we are nowhere. मी सुद्धा we can't just keep up. इतकं प्रचंड टेक्नॉलॉजी इव्होल्युशनचा पेस आहे. मग त्या बाबतीत काही गोष्टी तरी आपल्याला नजर ठेवून राहाव्या लागतील या मुलांसाठी. एक लक्षात ठेवा, जसं आता मी आणि हेमंत सर मगाशी बोलत होतो, it's time now that you start planning. यांची पुढची 6 वर्षाचं प्लॅनिंग तुम्ही आत्तापासून सुरू करायला पाहिजे की पासपोर्ट हातात पाहिजे, कोणत्या परीक्षा यांनी ग्रॅज्युएशन नंतर द्यायचे आहेत, ग्रॅज्युएशन कुठनं करायचं आहे, हे नाही तर कोणतं कॉलेज, ते नाही तर कोणतं कॉलेज, कोणती ब्रांच. थँकफुली त्या दिवशी अमोल दादा पण येऊन गेला, अमोल चासकर. ते आज नोवार्टिसचे मर्जर आणि ॲक्विजिशनचे इंडियाचे हेड आहेत. मग त्यांनी केमिकल इंजिनिअरिंगबद्दल मुलांना खूप चांगलं सांगितलं, जे की IITs पेक्षा पण भारी इन्स्टिट्यूट आहे ICT, जिकडे त्यांनी केमिकल इंजिनिअरिंग केलंय. आपण की पोरगी कशाला केमिकल म्हणजे काय हात बुडवायचा डांबरामध्ये? अहो नाही, तो सांगून गेला की आमच्याकडे डिरेक्टरच्या पोझिशन आहेत, वुमन ओनली, 70 लाख रुपये पेमेंट, वुमन ओनली. कारण गेल्या 2 वर्षापूर्वी इंडियन गव्हर्नमेंटने हे कंपल्सरी केलंय सगळ्या कंपन्यांना की 40% वर्कफोर्स हा मुलीच असला पाहिजे. सिम्बाय आपल्या मर्सिडीज बेंचच्या चाकण प्लांटमधनं जेवढ्या कार आता बाहेर पडतात ना, all are made by woman only team. तिथं माणूसच नाही काम करायला, सगळ्या बाया आहेत. आणि साडे